मंडळी, गावामध्ये शहरामध्ये निवडणुकीचे वारं सुटलेलं आहे की सर्वात जास्त धडपड कशाची असते माहिती आहे का? उमेदवाराची नाही, समर्थकांची आणि पक्षनेत्यांची नाही, तर एका चिठ्ठीची. तुम्ही म्हणाल हा काय पण बोलतोय राव, पण खरंच असंच असतंय. त्या काचेच्या डब्यात टाकलेल्या चिठ्ठीतून कोणाच्या भविष्याची सुरुवात होणार आणि कोणाचं राजकारण थांबणार हे एका क्षणात ठरतं. त्यालाच आरक्षण सोडत असं म्हणतात. आरक्षण सोडत नावाच्या या प्रक्रियेनं कित्येकांचे स्वप्न उंचावतात तर कित्येकांचे त्यांच्या समोरच ते ढासळताना दिसतात. एका झटक्यात प्रभागाचा संपूर्ण राजकीय नकाशा बदलतो. कोणाचा वार्ड महिला होणार, कुठे एस सी, कुठे एस टी किंवा ओबीसी, कोणाची उमेदवारी लॉक आणि कोणाचा खेळ खल्लास, अशी गावभर चर्चा, बाजारात कुजबूज, सोशल मीडियावर धुरळा आणि चौकात राजकीय अंदाज हा सगळा गलबला फक्त त्या एका सोडतीभोवती असतो. ही सोडत म्हणजे राजकारणातील सर्वात रोमांचक आणि तणावपूर्ण क्षण, कारण या ठिकाणी नशीब, गणित आणि सत्ता या तिन्ही एकत्र येऊन या चिठ्ठ्या उलगडत असतात. ही किचकट पण तेवढीच महत्त्वाची प्रोसेस तुम्हाला अगदी सरळ सोप्या भाषेत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच गावोगावात राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेलं आहे. उमेदवारांची धावपळ सुरू होते, गावभर चर्चांचा भडीमार होतो. कोणी पक्ष बदलतो तर कोणी पक्षांतर्गत मतभेद सोडवून आपली उमेदवारी पक्की करण्याच्या प्रयत्नात असतो. पण या सगळ्यांच्या मध्यभागी एक गोष्ट सारं लक्ष वेधून घेते, आरक्षण सोडत. यंदा माझ्या वार्डाला कोणतं आरक्षण लागणार? महिला आरक्षणात माझी संधी आहे का? S C, S T, ओबीसीचं आरक्षण कुठे लागू होणार? असे अनेक प्रश्न प्रत्येक संभाव्य उमेदवाराला आणि त्यांच्या समर्थकांना बेचैन करत असतात. आरक्षण सोडत म्हणजे नेमकं काय, त्याची प्रक्रिया कशी चालते आणि त्याचा उद्देश नेमका काय असतो हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आरक्षण सोडत म्हणजे निवडणुकीतील जागा वेगवेगळ्या समाज घटकांसाठी आरक्षित करण्याची लॉटरी प्रणाली म्हणतात. ही सोडत पूर्णपणे पारदर्शक असते आणि एकाच वार्डाला कायमस्वरूपी आरक्षण लागू राहू नये म्हणून ही प्रत्येक निवडणुकीत फिरणारी प्रक्रिया आहे. भारतीय संविधानानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग आणि महिला या समाज घटकांना योग्य प्रतिनिधित्व मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी आरक्षण तर आहेच, पण कोणत्या वार्डाला कोणते आरक्षण लागेल हे सोडत काढून ठरवले जाते. त्यामुळं कोणत्याही राजकीय दबावाला किंवा व्यक्तिगत स्वार्थाला या ठिकाणी जागा राहत नाही.
सोडत काढण्यासाठी अगोदर वार्डाचं सीमांकन केलं जातं, म्हणजेच निवडणुकीतील सर्व प्रभागांचे क्षेत्र, लोकसंख्या, घरांची संख्या आणि सामाजिक रचना पाहून प्रत्येक वार्ड हे निश्चित केले जातो. लोकसंख्येच्या प्रमाणावर आरक्षणाचं प्रमाण देखील ठरवलं जातं. जसं की एस सी लोकसंख्या ही तेरा टक्के आहे तर तेरा टक्के जागा एस सीसाठी असते. एस टी लोकसंख्या साठ टक्के असेल तर साठ टक्के एस टीसाठी, त्याचप्रमाणे ओबीसीसाठी ठराविक प्रमाण देखील राखून ठेवले जातात. महिलांसाठी तर पन्नास टक्के जागा राखीव असतात, म्हणजेच एस सी महिला, एस टी महिला, ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी ही वार्ड निश्चित केले जातात. यानंतर येते ती सगळ्यात उत्सुकतेची आणि पारदर्शकतेची प्रक्रिया, सोडत काढणे. ही प्रक्रिया सार्वजनिक असते. सरकारी अधिकारी, स्थानिक लोक, प्रसारमाध्यमं या ठिकाणी उपस्थित असतात. काचेच्या डब्यात सर्व प्रभागांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात. अधिकृत अधिकारी किंवा विद्यार्थी या चिठ्ठ्या काढतात आणि ज्या वार्डाची चिठ्ठी निघते त्या वार्डाला ठराविक प्रवर्गाचे आरक्षण लागू होते. आरक्षण ठरवण्यासाठी एक ठरलेला क्रम पाळला जातो. सर्वप्रथम एस सी महिला, त्यानंतर एस टी महिला, त्यानंतर ओबीसी महिला आणि मग सर्वसाधारण महिलांसाठी जागा निश्चित केल्या जातात. त्यानंतर उर्वरित जागा या S C, S T, O B C आणि ओपनसाठी ठेवण्यात येतात. उदाहरण द्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये एस सी लोकसंख्या जास्त असेल तर त्या ठिकाणी त्या वार्डाला एस सी महिलांसाठी आरक्षण लागू होण्याची शक्यता असते. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये एस टी लोकसंख्या जास्त असल्यास त्या ठिकाणी एस टी आरक्षण लागू होऊ शकतं. काही वेळा लॉटरीमुळे पूर्णपणे वेगळा वार्ड निवडला जातो आणि राजकीय समीकरणं एका क्षणात बदलले जातात. ही सोडतीची मजा आणि अनिश्चितता आहे. सोडत जाहीर झाल्यानंतर प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाते. नागरिकांकडून हरकती मागवल्या जातात. हरकतींचा व्यवस्थित विचार केल्यानंतर अंतिम आरक्षण यादी ही जाहीर केली जाते. यामुळे संपूर्ण प्रक्रिया न्याय्य आणि पारदर्शक होत असते. या संपूर्ण प्रणालीचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाला निवडणुकीत समान संधी देणे, राजकीय प्रतिनिधित्वात संतुलन राखणं आणि लोकशाही अधिक सक्षम करणं असा असतो. आरक्षण सोडतीचा परिणाम मोठा असतो. अनेक उमेदवारांनी महिन्यापासूनच त्याची तयारी केलेली असते, प्रचार सुरू केलेला असतो, पक्षांतरही केलेला असतो, पण सोडतीनंतर त्यांचा प्रभागाला त्यांच्या समाज घटकांसाठी आरक्षण लागू न झाल्यास त्यांची सर्व गणितं ही उलटत असतात. तर काहींच्या बाबतीत नशिबाचे दार एकदम उघडते आणि त्यांना संधी मिळते. त्यामुळं आरक्षण सोडत ही निवडणुकीतील जमेची तसेच ओढाताण करणारी एक सर्वात महत्त्वाची पायरी ठरते.
आरक्षण सोडत ही फक्त लॉटरी नाही, तर लोकशाहीची मूलभूत, संविधानिक आणि कायदेशीर प्रक्रिया आहे. समाजातील दुर्बल, मागास आणि उपेक्षित घटकांना राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी करणं, महिलांना पन्नास टक्के प्रतिनिधित्वाची हमी देणं आणि सर्व समाज घटकांमध्ये समतोल साधणं हा यामागील खरा हेतू आहे. त्यामुळं लोकशाही टिकवण्यासाठी आणि राजकीय न्याय तसंच संतुलन राखण्यासाठी आरक्षण सोडत ही तेवढीच अत्यावश्यक प्रक्रिया आहे. आशा आहे की आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आरक्षण सोडत म्हणजे नेमकं काय असतं हे संपूर्णपणे साध्या आणि सरळ भाषेत कळालं असेल. तसंच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.